नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. आज महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि ह्या जयंतीनिमित्त मालेगावी अ, माजी संरक्षण मंत्री तथा अ, भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आज भेटी दिली आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की त्यांनी या दरम्यान अ, त्यांनी अ, कशा पद्धतीने भेटी दिल्या आणि काय सांगू शकतात. बाबा, आज आपण या ठिकाणी महात्मा फुले अ, यांच्या जयंतीनिमित्त मालेगावी भेटी दिल्या आहेत, काय सांगाल?
स्त्री शिक्षणाचं द्वार त्यांनी उघडं केलं. अशा परिस्थितीत जेव्हा स्त्रिया शिक्षण द्यायचं नाही, स्त्रियांना शिक्षण देणं मोठा अपराध मानला जायचा, अशा वेळेस त्यांनी सगळ्यांशी लढा देऊन आपलं सर्वस्व गमावलं आणि स्त्री शिक्षणाचा रस्ता मोकळा करून दिला. आणि म्हणून पुनश्च अकरा एप्रिलच्या निमित्ताने धुळे लोकसभा मतदारसंघातील जनतेला आणि महाराष्ट्रातील जनतेला हार्दिक शुभेच्छा.
त्याच पद्धतीने आज जो ईदगाह मैदानावरती जी नमाज झाली, सार्वजनिक नमाज, त्या ठिकाणी एक विदेशी झेंडा फडकवला दिसून आला. त्याच त्या घटनेसंदर्भात काय सांगाल?
ही अतिशय संतापजनक घटना आहे. अशा प्रकारच्या घटना होतच राहतात. माझं एवढंच म्हणणं आहे, चांगल्या शुभ प्रसंगी जर कधी झेंडाच फडकायचा असेल तर आपला तिरंगा फडकावा. आपण ज्या देशात राहतो त्या देशाचा अभिमान असणं अतिशय आवश्यक असतं. पण तो फडकवताना कधी दिसत नाही ना. अशा वेळेस फक्त पॅलेस्टाईनचा झेंडा घेऊन फिरत असाल तर त्यांना एकच माझं म्हणणं आहे, एवढंच प्रेम असेल पॅलेस्टाईनच्या विषयी, पॅलेस्टाईनमध्ये रा-, जाऊन राहा. आणि अशा प्रवृत्तींना वेळेवर जर कधी अटकाव केला नाही तर भविष्यात मोठे प्रश्न निर्माण होऊ शकतात. आणि म्हणून याची चौकशी व्हायला पाहिजे आणि संबंधितांवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
नक्कीच. त्याच पद्धतीने अ, महाविकास आघाडीतर्फे डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. काय सांगाल येणाऱ्या निवडणुकीच्या काळासंदर्भात?
म वि या त्याचा घटक पक्ष काँग्रेस आहे. ही जागा काँग्रेसला देण्यात आली आहे आणि त्याच्यामुळे कोणाला तरी तिकीट मिळणार होतं, त्यांना मिळालं. पण या निमित्ताने एकच सांगेल, सगळ्या जनतेने ठरवलेलं आहे असेल तर पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये मोदींना प्रधानमंत्री करायचं. जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. या देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी पुन्हा मोदीच पाहिजेत. त्याच्यामुळे कोण उभं राहतं नाही राहतं हा काही चिंतेचा विषय नाही.
नक्कीच जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि जनताच ठरवेल अ- असा या ठिकाणी वक्तव्य डॉक्टर सुभाष भामरे यांनी केलेलं आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी विशाल गोसावी, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.